प्रांताधिकारी व तहसिलदारांच्या बदलीनंतर चंद्रभागेच्या वाळवंटात साखर वाटुन जल्लोष. ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ पंढरपूर. पंढरपुरचे प्रांताधिकारी गजानन गुरव व तहसिलदार सुशील बेल्हेकर यांची बदली झाल्यानंतर पंढरीतील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव व कार्यकर्त्यांनी चंद्रभागेच्या वाळवंटात भाविकांना साखर वाटुन जल्लोष साजरा केला. तहसिलदार बेल्हेकर व प्रांताधिकारी गुरव हे वाळू चोरट्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत या दोन्ही अधिकार्‍यांची बदली करावी यासाठी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने विविध आंदोलन केले होते. या दोन्ही अधिकार्‍यांची बदली झाल्याने आम्हाला विशेष आनंद होत असून यानिमित्ताने आम्ही वारकरी भाविकांना साखर वाटून हा आनंद महोत्सव साजरा करत आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना गणेश अंकुशराव यांनी दिली आहे.
साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा वाळूच्या खड्ड्यामुळं बकाल झाली होती. वाळू चोरांनी ह्या चंद्रभागेचं वस्त्रहरण केलं होतं आणि मोठमोठे खड्डे पडले होते. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव या चंद्रभागेच्या पात्रामध्ये गेलाय आणि वाळू उपशामुळे ह्या तालुक्यात अनेक जण अनेक निष्पाप लोकांचा पण बळी गेलेला आहे. आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं वारंवार इथं गांधीगिरीच्या मार्गानं तीव्र आंदोलन केली आणि शासनाला शासनाच्या विरोधामध्ये पूर्ण एल्गार पुकारला होता. आम्ही वारंवार शासनाला आम्ही दाखवत होतो की वाळूचे खड्डे किती आहेत आणि किती धोकादायक आहेत हे दाखवण्याचं काम आम्ही केलं. आम्ही आंदोलन केलं. आम्ही इथल्या प्रांताची तहसीलदाराची बदली करा अशी मागणी आम्ही केली. त्या मागणीला यश आलं.
यावेळी गणेश अंकुशराव, दीपक कोरे, अप्पा करकमकर, सूरज नेतराव, नवनाथ परचंडे, विशाल माने, सोमा वाघमारे, भैया कोरे, भैया आदटराव, सिद्धेश्वर नेतराव, पिंटू करकमकर, ओम करकमकर, भोला कोरे यांच्यासह महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते व वारकरी भाविक उपस्थित होते. धन्यवाद.